नमस्कार. श्रीरामपूर तालुक्यातील एका गावात एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलाचे धर्मांतर करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी तेथील तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि हा धक्कादायक प्रकार जो आहे तो श्रीरामपूर तालुक्यात घडला आहे. या प्रकरणी मुलांच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी मौलाना व बादशाह उर्फ शोएब शकील सय्यद याच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादीने फिर्यादीत म्हटले आहे की माझ्या परिवारासोबत राहत्या घराच्या मागे जुन्या पडलेल्या घराच्या जागेवरती माझा तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगा त्याच्या गुडघ्यावर बसून त्याचे दोन्ही हात ठेवलेल्या अवस्थेत बसलेला दिसला व तो त्याच्या तोंडातून काहीतरी उच्चार करत असताना त्यांनी पाहिले. तेव्हा त्याला विचारले असता तो प्रार्थना करीत होता. त्याला हे गावातील मौलाना यांनी शिकवले असल्याचं त्याने सांगितलं. हा प्रकार उघडकीस आल्यामुळे मौलानाने मुलाला धमकी दिली की तू आमच्या धर्मात आला पाहिजे, नाहीतर दोरीने बांधून टाकू आणि याची वाच्यता केली तर तुमचे गावात एकच घर आहे असं देखील धमकवल्याचं सांगितलं जात आहे. तुला व तुझ्या घरच्यांना मारून टाकू अशी धमकी देखील दिली आहे. या प्रकरणी मुलाच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात मौलाना व सय्यद या दोन्ही आरोपी विरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास देखील सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु श्रीरामपूर तालुक्यात अशा अनेक धक्कादायक घटना मागील काळात घडलेल्या तुम्ही पाहिल्या असतील. महिलांवरील अत्याचार असेल याची तर चिंताजनक आकडेवारी देखील पाहायला मिळते आहे. त्यात आता हा असा प्रकार घडल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे याबाबतचा पुढील तपास देखील सुरू आहे. झाला प्रकार जेव्हा गावकऱ्यांना समजला तेव्हा संपूर्ण गावकरी त्या मुलाच्या आणि त्याच्या परिवाराच्या पाठीशी एकवटताना दिसला. मौलवी आणि त्याच्या साथीदारांना मात्र धूम ठोकत गाव सोडावे लागले. पोलीस यांना लवकरच बेड्या ठोकणार आहे. लोकसभेत विरोधकांच्या चार जागा काय जास्त निवडून आल्या तर असल्या प्रकारांना त्या ठिकाणी वाव मिळतो आहे का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातो आहे. एवढंच नाही तर बंगाल आणि केरळ सारखी स्थिती महाराष्ट्रात हे निर्माण तर करू पाहत नाही ना, असा देखील संतप्त सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यामुळे झालेल्या घटनेवरती तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया काय तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.